माझा एक भावनात्मक क्षण माझ्या मनामध्ये नाही, माझ्या कणाकणामध्ये आणि माझ्या रोंगटेमध्ये ते एक भावना येतात बाबा. आणि त्याचं दोन कारण आहे आजचा कार्यक्रमचा. पहिला कारण हेच की हे Pune महात्मा ज्योतिबा फुलेचे जन्मस्थान आहे. असे आमचे महान समाजसेवक, Social रिफॉर्मर, राष्ट्राचे नवरत्न नाही, विश्वचे नवरत्न आमचे ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले आहे. आणि क्रांतिकारी आमची परमादरणीय सावित्री फुले. महिलांचा शाळा, पहिला शाळा देशामध्ये Pune मध्ये स्थापित झाली होती त्यांच्या कालखंडमध्ये. आणि एक भावनात्मक गोष्टी पण आहेत. कारण काय, त्यांच्या नाव आणि माझ्या नाव दोघी आमचे कुलदैवत ज्योतिबा महाराज वरती आहेत. आणि माझा दुसरा कारण, हे धरती राजस्थान नाही, लाहोर केवल नाही, Maharashtra केवल नाही, उत्तर प्रदेश केवल नाही, संपूर्ण भारतवर्ष आणि संपूर्ण हिंदुस्थानचा मोठा मराठा योद्धा शिवाजी महाराजांची सोच, हिंदवी स्वराजची सोचला साकार करायचा संकल्प घेऊन 10 फरवरी 1771 मध्ये लाल किल्लेवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि आमचे मराठा झेंडाला फडकायचा एक उद्देशला घेऊन महादजी महाराजांच्या आखरी क्षण प्राणची Pune मध्ये होती. तर माझ्या आणि तुमच्या एक पारिवारिक संबंध आहे, एक रक्तांचा संबंध आहे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.